आपल्या कहाणीचं नाव आहे जसे पेराल तसे उगवेल. एका विधवा बाईला श्यामला नावाची सख्खी मुलगी व विमला नावाची सावत्र मुलगी होती. श्यामलाचं ती अपार कौतुक करी तर विमलाचा ती अमर्याद छळ करी. तिला ती शिळेपाके अन्न खायला देऊन तिच्याकडून ती दिवसभर कामे करून घेई. स्वतःच्या दारी चांगली पाण्याने भरलेली विहीर असूनही ती विमलला गावाच्या बाहेर असलेल्या शंकराच्या मंदिराजवळच्या विहिरीचं पाणी आणायला मुद्दाम भर उन्हात पाठवी आणि तेवढ्या वेळात सख्ख्या मुलीला चांगले चुंगले पदार्थ करून खायला देई. एकदा विमला हंडा कळशी घेऊन पाणी काढायला भर उन्हात शंकराच्या मंदिराजवळील विहिरीजवळ गेली. तिने विहिरीतून पाणी काढून आपल्याजवळील हंडा व कळशी भरली आणि ती घरी परतायला निघाली, पण तेवढ्यात एक देवता म्हातारीच्या रूपाने तिथे प्रकट झाली व विमलला म्हणाली, बेटी, मला खूप तहान लागली आहे, पाणी देतेस का मला? दयाळू, प्रेमळ व शांत स्वभावाची विमला म्हणाली, आजीबाई, एका तहानलेल्या व्यक्तीला पाणी देणं हे माझं कर्तव्यच आहे, नाही का? देते मी तुम्हाला पाणी. असे म्हणून तिने आपल्या हंड्यातील पाणी काढले आणि त्या म्हातारीच्या ओंजळीत घालून तिला तृप्त केले. त्यावर ती म्हातारी तिला म्हणाली, बेटी, तुझे कल्याण होईल. म्हातारीने हा आशीर्वाद उघड दिला, पण जाता जाता तिला अस्फुट स्वरात वर दिला, गुणी पोरी, यापुढे तू जो जो शब्द बोलशील त्या शब्दाबरोबर तुझ्या तोंडातून जाईजुईचा सुगंध बाहेर पडेल व आजूबाजूचे वातावरण प्रसन्न बनेल. विमल पाणी घेऊन घरी जाताच तिच्या सावत्र आईने तिला विचारले, हंडा घागर भरण्यापूर्वी पाण्याने चांगलं धुतलं होतंस ना? विमल म्हणाली, हो, अगोदर चांगलं धुतल्यावरच मी त्यात पाणी ओतलं. ती असे म्हणताच जाईजुईच्या सुगंधाने पूर्ण घर भरून गेलं. तो सुगंध नाकात जाताच सावत्र आई तिला म्हणाली, अगं नटवे, कुणाच्या घरी जाऊन अंगाला अत्तर चोपडून आलीस? खरं बोल, नाहीतर लोखंडाची फुंकणी चुलीतील निखाऱ्यात तापून तिचा तुझ्या गालाला चरचरून डाग देईल. यापूर्वी मांडीवर पायाच्या पोटरीवर फुंकणीचे डाग मिळाले असल्याने घाबरलेली विमला म्हणाली, आई, देवाला स्मरून सांगते, कुणाकडे जाऊन अत्तर चोपडून घेतलं नाही. मी विहिरीवर पाणी भरत असताना तिथे एक म्हातारी आली व मला पाणी मागू लागली. मी तिला पाणी देताच तिने मला तुझे कल्याण होईल असा आशीर्वाद दिला व ती निघून गेली. बस, याशिवाय रस्त्याने जाता येता कुणाची भेटही झाली नाही. मग अत्तर कुणाकडून लावून घेणार? विमलने केलेला हा खुलासा पटल्यामुळे तिची सावत्र आई मनात म्हणाली, विमलकडून पाणी मागणारी व तिने पाणी दिल्यावर तिला आशीर्वाद देणारी ही कोणी म्हातारी नसून बहुधा त्या रूपाने प्रकट झालेली ती वनदेवी असावी. म्हणून तिच्या साध्या आशीर्वादामुळे हिच्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या शब्दातून जाईजुईचा सुगंध येण्याची किमया घडून येत असावी.
तेव्हा आपण आपल्या लाडक्या श्यामलालाही विहिरीवर पाणी आणायला पाठवावे व ती म्हातारी आली की तिला पाणी द्यायला सांगावे. म्हणजे श्यामलाच्या तोंडातूनही जाईजुईचा सुगंध दरवळू लागेल आणि विमलची मिजास उतरेल. हंडा व घागर भरून घेऊन येणे आपल्या लाडक्या श्यामलाला जमणार नाही. म्हणून तिने तिच्या हाती तांब्या व चंबू दिला आणि विहिरीवर गेल्यावर कसे वागायचे याची शिकवण देऊन ती निघाली असता तिला यशस्वी हो असा आशीर्वादही दिला. स्वार्थी, हेकट व तोंडाळ असलेल्या श्यामलाला दुसऱ्यांना मदत करण्याची सवयच नव्हती. त्यामुळे विहिरीवर गेल्यावर एकाच पोहऱ्यातील पाण्याने तांब्या व चंबू भरून जाताच श्यामला घरी जायला निघाली तेव्हा पूर्वीचीच म्हातारी तिच्याकडे आली व तिला पाणी मागू लागली. पण घरून निघताना आईने दिलेली शिकवण विसरून श्यामला त्या म्हातारीवर कडाडली. ए म्हातारे, एवढ्या उन्हात मी दूर पाणी न्यायला आले आहे, ते काय तुझ्या तोंडात ओतण्यासाठी? चालती हो इथून. तिची वागण्याची ती उद्धट उद्धट पद्धत पाहून ती म्हातारी तिथून निघून गेली. जाता जाता तिला म्हणाली, ये उर्मट पोरी, यापुढे तुझ्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक शब्दाबरोबर असह्य अशी दुर्गंधी बाहेर पडत राहील आणि प्रत्येक माणूस तुझ्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करील. म्हातारीचा तो शाप ऐकताच श्यामलाला तिच्या आईच्या बोलण्याची आठवण झाली. ती मनात अत्यंत दुःखी झाली व कशीबशी घरी गेली. ती घरी पोचताच तिच्या आईने तिला विचारले, श्यामला, म्हातारीच्या रूपात ती वनदेवी तुझ्याकडे पाणी मागायला आली का? The less ना तू तिला पाणी? अगं लवकर बोल. म्हणजे तुझ्या तोंडून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक शब्दाबरोबर सुगंधच सुगंध बाहेर पडून घरातलं वातावरण कसं प्रसन्न होऊन जाईल बघ. यावर श्यामला म्हणाली, आई, शंकराच्या विहिरीवर ती म्हातारी आली. तिने माझ्याकडे पाणीही मागितले. परंतु कुणाला मदत करण्याची किंवा कुणाशी बोड गोड बोलण्याचे वळण तू मला कधी लावलेच नाही. तिने माझ्याकडे पाणी मागताच मी माझ्या स्वभावानुसार पाणी देण्याऐवजी तिला शिव्या देऊन हाकलून लावले. यामुळे तिने मला शाप दिला. श्यामला हे सांगू लागताच तिच्या तोंडून बाहेर पडणाऱ्या शब्दाबरोबर इतकी दुर्गंधी बाहेर पडू लागली की शेजारी राहणाऱ्या लोकांनाही ती दुर्गंधी असह्य होऊन ते घरदार सोडून निघून गेले. राजाकडे त्याबद्दल तक्रार जाताच व त्याला सविस्तर हकीकत कळताच त्याने श्यामला व तिची आई यांना काही रक्कम देऊन राज्याबाहेर घालवून दिले. तर विमलाच्या सद्गुणांची माहिती मिळाल्यामुळे आपल्या खर्चाने तिला पुरेसे शिक्षण देऊन नंतर त्याने तिला आपली सून करून घेतली. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.